कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण महाड देशमुख कांबळे गावातून जहाल नक्षलवाद्याला पकडले बिहार स्पेशल टास्क फोर्स व महाड एम आय डी सी संयुक्त कारवाई बारा एप्रिल रोजी गृहमंत्री अमित शहाचा दौरा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर महाड तालुक्यामधून जहाल नक्षलवाद्याला पकडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे बिहार स्पेशल टास्क फोर्स आणि महाड एम आय डी सी पोलिसांनी संयुक्त कार्यवाही करत या नक्षलवाद्याला ताब्यात घेतले आहे दिनांक सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास देशमुख कांबळे या गावातून एका जहाल नक्षलवादाला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे महाडेमडिसी पोलीस व बिहार स्पेशल टास्क फोर्स यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे संबंधित आरोपीवर दोन हजार चौदामध्ये बिहार येथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे मागील काही महिन्यांपूर्वी महाडेमडिसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये बांगलादेशी घुसखोरांना देखील अटक करण्यात आली होती तर खून करून पळून आलेला मध्य प्रदेश येथील आरोपी देखील महाड तालुक्यातच सापडल्याने सर्वत्र खळबळ पसरली आहे दिनांक बारा एप्रिल रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा संभव दौरा होत असून देशमुख कांबळेगावच्या हद्दीतील एका नामांकित कारखान्याच्या उद्घाटनासाठी देशाचे गृहमंत्री येणार असल्याने पोलीस प्रशासन मात्र ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे